श्रोतेहो नमस्कार. आजच्या वृत्तविशेषमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज जागतिक दिव्यांग दिन. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून 9 वर्षांपूर्वी आजच्याच दिवशी दिव्यांगजनांसाठी वरदान ठरलेल्या सुगम्य भारत अभियानाची सुरुवात करण्यात आली. या सुगम्य भारत अभियानाविषयी आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेऊया. श्रोतेहो, आज समाजात आपल्यासमोर अनेक दिव्यांग व्यक्ती जीवन संघर्ष झेलत दैनंदिन आयुष्य जगताना दिसतात. वर्षानुवर्ष त्यांचा उल्लेख अपंग असा केला जात होता. अपंगत्व हे दुर्बलतेचं प्रतीक असं लोक मानत असत. मात्र समाजमनातील ही भावना दूर करण्याचं काम केंद्र सरकारनं केलं आहे. अपंग नव्हे तर दिव्यांग असा उल्लेख करून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी कोणतीही अपंग व्यक्ती ही अपंग नसून दिव्य अंगांनी भरलेली असते ही मानसिकता जनमनात रुजवली. ही भावना रुजवतानाच दिव्यांगांना त्यांचं आयुष्य अधिक सोपं, सहज आणि सुलभ व्हावं यासाठी सुगम्य भारत अभियान सुरू करण्यात आलं. 3 डिसेंबर 2015 रोजी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशात या अभियानाचा प्रारंभ केला. आपलं आयुष्य जगताना दिव्यांग बांधवांना समाजाच्या मुख्य प्रवाहात सहभागी होऊन स्वावलंबी जीवन जगता यावं यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून देशभरात हे महत्वाकांक्षी अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाविषयी आणि दिव्यांगांना प्रोत्साहन देण्यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी चंदीगड इथं नुकत्याच केलेल्या आपल्या भाषणात उल्लेख केला. ते म्हणाले,
आज अंतर्राष्ट्रीय दिव्यांग दिवस है. देश के दिव्यांग हमारे ही परिवार के सदस्य हैं, लेकिन पुराने कानूनों में दिव्यांगों को किस कैटेगरी में रखा गया था? दिव्यांगों के लिए ऐसे ऐसे अपमानजनक शब्दों का प्रयोग किया गया था जिन्हें कोई भी सभ्य समाज स्वीकार नहीं कर सकता. हमने ही सबसे पहले इस वर्ग को दिव्यांग कहना शुरू किया, उन्हें कमजोर फील कराने वाले शब्दों से छुटकारा दिया. 2016 में हमने Rights of Persons with Disabilities Act लागू करवाया. ये केवल दिव्यांगों से जुड़ा कानून नहीं था, ये समाज को और ज्यादा संवेदनशील बनाने का अभियान भी था.
श्रोते हो, नवी दिल्लीतल्या विज्ञान भवन इथं 3 डिसेंबर 2015 रोजी सुगम्य भारत अभियानाचा शुभारंभ सोहळा पार पडला होता. या सोहळ्याला देशातली पहिली अंध रेडिओ जॉकी आणि निवेदिका वृषाली गुजराथी शेख या देखील उपस्थित होत्या. या सोहळ्याच्या आठवणी जागवताना वृषाली गुजराती शेख यांनी सुगम्य भारत अभियानाविषयी आपले विचार आकाशवाणीच्या वृत्तविभागाकडे व्यक्त केले.
आज जागतिक दिव्यांग दिवस आहे, जागतिक अपंग दिवस आहे. ह्या निमित्ताने सगळ्या माझ्या अंध बंधू भगिनींना आणि सर्वच अपंग बंधू भगिनींना शुभेच्छा देते. आणि हा दिवस मित्रांनो 3 डिसेंबर हा आपल्यासाठी आपल्या अगदी हक्काचा दिवस आहे. या दिवसाच्या निमित्ताने का होईना पण समाजामध्ये काहीतरी विचारांची देवाणघेवाण होते आणि अपंग लोकांबद्दल लोकांमध्ये, सर्वसामान्य लोकांमध्ये जनजागृती निर्माण होते. आजच्या दिवशी जे काही सुगम्य भारत आहे, तर 9 वर्षापूर्वी जे अभियान राबवलं गेलं त्याबद्दल मला विशेष करून सांगायचं आहे की 2015 मध्ये 3 डिसेंबरला जो काही कार्यक्रम सादर झाला विज्ञान भवनामध्ये आणि त्या दिवशी सुगम्य भारताची सुरुवात सुद्धा झाली त्या अभियानाची. आणि सुदैवाने मी त्या कार्यक्रमाला हजर होती त्या विज्ञान भवनामध्ये आणि आपले प्रधानमंत्रीजी मोदी साहेब यांनी त्या दिवशी दिव्यांग हा शब्द आपल्या सर्व अपंग बांधवांना दिला आणि खरोखर अगदी आगळा वेगळा असा शब्द आपल्यासाठी आहे. सोबतच त्या वेळचे तत्कालिक जे मंत्री होते थावरचंद गेहलोत, सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयाचे, त्यांनी हे अभियानाची सुरुवात त्या दिवशी केली होती 9 वर्षापूर्वी आणि मी त्या कार्यक्रमाची साक्षी आहे. मी तेव्हा तिथे हजर होती आणि मला अगदी आनंद वाटतो की त्या दिवसापासून अगदी वेगवेगळ्या योजना अपंगांसाठी आधीही होत्या, पण त्या दिवसापासून अनेक नवनवीन योजना अपंगांसाठी आल्या आणि दिव्यांगांना अगदी प्रवास असू दे बसमधला किंवा ट्रेनमधला, तो अगदी व्यवस्थित व्हावा. शिवाय वेगवेगळ्या ठिकाणी जे काही ते जाता येत असतात अपंग लोक, प्रत्येक वेळी त्यांच्यासोबत केअरटेकर हा नसतो, तर त्यांना व्यवस्थितपणे एकट्यानं चालता यावं यासाठी इमारतींमध्ये काही बदलाव आणले गेले सुगम्य अभियानाच्या अंडर. शिवाय अंधांसाठी सुद्धा अनेक वेगवेगळ्या योजना सुगम्य भारताच्या अंडर आणल्या गेल्या आणि त्याचा व्यवस्थितपणे अंध अपंगांना लाभ होतो आहे. आणि वेगवेगळ्या ज्या काही योजना आणल्या गेल्या त्या पण खूप सारे अपंग लोक त्याच्या माध्यमातून पुढे येत आहे, समाजामध्ये खूप चांगलं नाव कमवत आहेत, याचा मला खरोखर आनंद होतो. आणि 9 वर्षापूर्वी जो काही विज्ञान भवनात कार्यक्रम झाला तेव्हा 2 दिवस आंतरराष्ट्रीय फिल्म फेस्टिवल देखील झालं. त्या कार्यक्रमाला मी निमंत्रित होती आणि अपंगांच्या जीवनावर आधारित अशा काही फिल्म्स तयार केल्या गेल्या होत्या पूर्ण आंतरराष्ट्रीय, त्यांचं प्रदर्शन आणि त्याबद्दलची खूप ओहापोह, खूप चर्चा त्या दिवशी त्या कार्यक्रमात 2 दिवस झाली होती त्या फेस्टिवलच्या निमित्ताने. आणि मोठमोठे दिग्गज फिल्म इंडस्ट्रीतील लोकांची भेट देखील त्या कार्यक्रमात माझी झाली आणि मला खरोखर आनंद वाटतो. आणि असेच योजना सरकारने राबवाव्या अशी मी विनंती करते.
श्रोते हो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 3 डिसेंबर 2015 रोजी सुरू झालेल्या या अभियानाचा मुख्य उद्देश 3 मुख्य विभागांमध्ये दिव्यांगांचा वावर सुकर करणं हा आहे. हे 3 विभाग म्हणजे पायाभूत सुविधा, प्रवास आणि माहिती तंत्रज्ञान यंत्रणा. या अभियानाद्वारे सार्वजनिक इमारती, बस, रेल्वेगाड्या यांसारखी प्रवासाची साधनं आणि डिजिटल मंच दिव्यांगांच्या वापरासाठी सुकर करण्यावर भर देण्यात आला. याच अभियानांतर्गत सुगम्य भारत ॲपही विकसित करण्यात आलं आहे. दिव्यांग सशक्तीकरण विभागाद्वारे विकसित करण्यात आलेलं हे ॲप वापरण्यासाठी अतिशय सोपं आहे. सार्वजनिक ठिकाणी दिव्यांगांसाठीच्या सुविधा नसतील तर यासंबंधीची तक्रार या ॲपवर करता येते. त्यानंतर ही तक्रार संबंधित प्रशासनाकडे पाठवली जाते आणि त्यावर कारवाई केली जाते. या सुगम्य भारत अभियानाविषयी MUMBAI आकाशवाणीच्या प्रतिनिधीकडून अधिक जाणून घेऊया.
दिव्यांग हा शब्द उच्चारला की समोर येतात विविध शारीरिक वैगुण्य असलेल्या व्यक्ती. कुणी मुका असतो, कुणी बहिरा, कुणी अंध असतो तर कुणी पंगू. असं दिव्यांगत्व बाळगत ते जीवन जगत असतात. कधी कधी हे दिव्यांगत्व जन्मतःच येतं, तर कधी एखाद्या अपघातानंतर हे दिव्यांगत्व येऊ शकतं. कोणत्याही प्रकारचं शारीरिक किंवा मानसिक दिव्यांगत्व हे त्या व्यक्तीसमोर अनंत आव्हानं उभी करत राहतं. हे दिव्यांगत्व जन्मापासूनचं असो किंवा एखाद्या अपघातामुळे किंवा इतर काही कारणांनी नंतर कधीतरी निर्माण झालेलं, त्यासोबत जुळवून घेण्यासाठी, पुढे जाण्यासाठी फार मोठं बळ लागतं. हे बळ या दिव्यांगांना जितकं त्यांच्या कुटुंबियांकडून, नातेवाईकांकडून मिळतं, तितकंच ते त्यांना व्यापक समाजाकडूनही मिळणं गरजेचं आहे. कारण जेव्हा हे दिव्यांग घराच्या चौकटीच्या बाहेर पाऊल ठेवतील, लोकांमध्ये मिसळतील, त्यांच्या बरोबरीनं उभे राहतील, तेव्हाच त्यांच्या प्रगतीच्या वाटा आणखी खुल्या होतील. हे साध्य करण्यासाठीच सरकार अनेकविध उपक्रम, कार्यक्रम राबवत असतं. त्यातलाच एक कार्यक्रम म्हणजे सुगम्य भारत अभियान. या अभियानाद्वारे गेल्या 9 वर्षांपासून दिव्यांगांच्या उत्कर्षासाठी प्रयत्न केले जात आहेत. आज मी MUMBAI त अली यावर जंग राष्ट्रीय वाचा आणि श्रवण दिव्यांगजन संस्थेनं दिव्यांग मुलांसाठी आयोजित केलेल्या क्रीडा मेळाव्याला गेले होते. समावेशक वॉकेथॉन, भारतीय सांकेतिक भाषेत पथनाट्य यासोबतच मनोरंजक आणि आकर्षक खेळांमध्ये ही दिव्यांग मुलं सहभागी होताना दिसत होती. सरकारने त्यांच्यासाठी सुगम्य भारत अभियानाद्वारे केलेल्या सोयींमुळे प्रवास करणं सोपं झाल्यानेच ही मुलं या स्पर्धेसाठी येऊ शकली. माणूस घराबाहेर पडला की त्याचा आत्मविश्वास वाढतो, त्याला प्रगतीचे नवे पंख मिळतात आणि मग ही प्रगती वेगाने होऊ लागते. नेमका हाच विचार केंद्र सरकारने दिव्यांगांच्या बाबतीत केल्याचं दिसतं. याचसाठी सुगम्य भारत अभियानाची बांधणी सरकारने केली आहे. आकाशवाणी MUMBAI च्या वृत्त विभागातून अंकिता आपटे.
श्रोते हो, सुगम्य भारत अभियानाबद्दल दिव्यांग संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी आपापल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. प्रथम MAHARASHTRA राज्य दिव्यांग कल्याण संस्थेचे प्रदेश सरचिटणीस दीपक शेवाळे यांनी व्यक्त केलेली प्रतिक्रिया ऐकूया.
आज आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिन, त्याचप्रमाणे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या 9 वर्षापूर्वी सुगम्य भारत अभियान आणि या अभियानाला आज 9 वर्ष पूर्ण होत आहे. केंद्र सरकारच्या वतीने या अभियान सुगम्य भारत अभियान अंतर्गत दिव्यांग व्यक्तींना सार्वजनिक ठिकाणी सहज वावरणे, प्रवास करणे, संवाद व संपर्क करणे शक्य व्हावे यासाठी अडथळाविरहित वातावरण निर्मितीसाठी दिव्यांगत्व सक्षमीकरण विभाग सामाजिक न्याय अधिकार अंतर्गत भारत सरकारच्या वतीने सुगम्य भारत अभियान सुरू करण्यात आलेले आहे. या अभियानाअंतर्गत सुगम्य भारत अभियानाअंतर्गत दिव्यांग व्यक्तींना समान संधी उपलब्ध व्हावी यासाठी संयुक्त राष्ट्रसंघाने एक ठराव आर्टिकल्स 9 संमत केला आहे आणि या ठरावाला सहभागी दर्शवणाऱ्या सर्व सरकारांनी अडथळाविरहित वातावरण निर्मितीसाठी योग्य पावले उचलावी असे त्यात सूचित केले आहे आणि भारत सरकार या ठरावावरती सही करणारा देश आहे. अडथळाविरहित वातावरण निर्माण करणे, शाळा, दवाखाने, कार्यालय आदी सार्वजनिक ठिकाणी प्रवेश करताना व त्या ठिकाणातून बाहेर पडताना केवळ दिव्यांग व्यक्तींनाच नव्हे तर सर्वच व्यक्तींना सहज आत बाहेर जाणे शक्य होण्यासाठी अडथळे दूर करणे यात अधिक अपेक्षित आहे.
श्रोते हो, दिव्यांग कल्याण संघटना MAHARASHTRA राज्याचे संस्थापक अध्यक्ष बबलू मिर्झा यांनी सुगम्य भारत अभियानाचे दिव्यांगांना झालेले लाभ याविषयी माहिती दिली.
सुगम्य भारत अभियानाअंतर्गत केंद्र सरकारने दिव्यांगांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी दिव्यांग अधिकार 2016 कायदा केलेला आहे. हा कायदा केल्याने जे सार्वजनिक ठिकाणी ज्या दिव्यांगांना व्यवस्थितरित्या आणि सुलभरित्या प्रवास करता यावा यासाठी सुगम्य अभियान अंतर्गत रेल्वे स्टेशन असेल, बसस्थानक असेल, सार्वजनिक ठिकाणी असेल, या ठिकाणी दिव्यांगांना व्हीलचेअर, रॅम्प याच्या सुविधा उपलब्ध झाल्याने केंद्र सरकारने केलेल्या या अभियानाचा दिव्यांगांना मोठ्या प्रमाणात लाभ होत आहे. त्याचप्रमाणे आज आपल्याला जो दिव्यांग मूळ प्रवाहात आलेला आहे तो या कायद्यामुळेच आलेला आहे. आता आधुनिकीकरणाकडे त्या दिव्यांगाचा कल आहे. केंद्र सरकारने एक अलिम्को म्हणून एक भारत सरकारची एक स्वायत्त संस्था आहे, त्या संस्थेच्या माध्यमातून सुगम्य भारत अभियानाअंतर्गत 80%च्या पुढील दिव्यांगांना मोफत बॅटरीच्या व्हीलचेअर आणि इतर उपयुक्त साधने दिव्यांगांना दिल्याने त्यांना या सुगम्य भारत अभियानचा मोठ्या प्रमाणात लाभ होत आहे. आणि त्याचबरोबर दिव्यांगांना या अशा उपयुक्त साधनांमुळे ते खरोखरच समाजाच्या मुख्य प्रवाहात येऊन समाजाची त्यांना त्यांचे हक्क व अधिकार मिळाल्याने त्यांना मोठ्या प्रमाणात संधी उपलब्ध झालेली आहे.
सुगम्य भारत अभियानाअंतर्गत बऱ्याचशा उपकरणांचा लाभ होत असताना MAHARASHTRA राज्यात जवळपास 60 लाखांच्या वरती शारीरिक आणि मानसिक अशा दिव्यांगांची संख्या आहे. अगोदर दिव्यांगांचा आपण विचार केला तर अंध, मतिमंद, मुकबधीर असे प्रवर्ग 4च प्रवर्ग होते, परंतु केंद्र सरकारने 2016 कायदा केल्याने सुगम्य भारत अभियानाअंतर्गत 21 प्रकारच्या कॅटेगरीचा या दिव्यांग प्रवर्गात समावेश केलेला आहे. आणि या समावेशाअंतर्गत आणि सुगम्य भारत अभियानाअंतर्गत त्यांना सुलभ रीतीने कर्णबधीरला कॉक्लिअर प्लांटची सर्जरी असेल किंवा त्यांना कानात श्रवण यंत्र असेल, त्याचप्रमाणे ब्लाइंड स्टिक, अंध व्यक्तीला अलिम्को या केंद्र सरकारच्या स्वायत्त संस्थेमार्फत त्यांना आधुनिक मोबाईलची मोबिलिटी सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे केंद्र सरकारने. त्याचबरोबर कर्णबधिरांना श्रवण यंत्र, दिव्यांगांना 3 चाकी व्हीलचेअर, ट्रायसिकल अशा अनेक प्रकारच्या विविध उपकरणे दिल्याने दिव्यांगांना मोठ्या प्रमाणात या योजनांचा लाभ झालेला आहे.
श्रोते हो, सुगम्य भारत अभियानांतर्गत गेल्या 9 वर्षांमध्ये 1748 सरकारी इमारती दिव्यांगांसाठी सुकर करण्यात आल्या. देशातली 709 रेल्वे स्थानकं दिव्यांगांच्या वापरासाठी पूर्ण योग्य आहेत, तर 4068 रेल्वे स्थानकं भागशः योग्य आहेत. सर्व 35 आंतरराष्ट्रीय विमानतळांवर आता रॅम्प आणि ब्रेल यंत्रणा उपलब्ध आहेत. 24 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधल्या 3533 बस स्थानकांपैकी 3120 बसस्थानकं दिव्यांगांसाठी सज्ज आहेत. याशिवाय इतरही क्षेत्रांमध्ये गेल्या 9 वर्षात आमूलाग्र बदल सुगम्य भारत अभियानाद्वारे घडले आहेत आणि घडत आहेत. सर्वसामान्यांप्रमाणेच दिव्यांगांना देखील सर्वत्र समान संधी देण्यासाठी सुगम्य भारत अभियान उपयुक्त ठरत आहे. त्याद्वारा सबका साथ सबका विकास हा केंद्र सरकारचा मंत्रच आपल्याला दिसत आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती सहाय्य त्रिशरण कांबळे, समन्वय आणि लेखन रवींद्र वसंतराव लोखंडे आणि निवेदन नम्रता कडू.